नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि माझी देवपूजा ही सगळी झाली सकाळीच आणि स्वयंपाक झाला, सगळं झालं, मुलं पण शाळेत गेली आणि आता मी देवीच्या पूजेची मांडणी करणार आहे. तर सगळं साहित्य घेऊन ठेवलं आहे, आता पूजेची मांडणी करणार आहे. आणि इकडं जुई पण तयार झाले. जेवढं साहित्य लागणार आहे ते सगळे साहित्य काढून घेतलं आहे. पंचामृत, नंतर इकडं समया केल्यात तयार, नंतर चौरंग, जेवढं साहित्य लागणार आहे तेवढं सगळं घेतलं आहे. आता मी पूजा मांडणी करून घेते. आज मी पूजा मांडणी खाली चौरंगावरती करणार आहे. रोज म्हणजे प्रत्येक गुरुवारी इथे करत होते. ते ड्रावर आतला हे काढून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती पूजा करत चौरंग ठेवायचे, त्याच्याखाली असं रांगोळीनं स्वास्तिक काढून घेतलं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आता त्याच्यावरती चौरंग ठेवायचा. कधीही देवपूजा कुठलीही करताना पूजा मांडणी चौरंगाखाली किंवा पाटाखाली अशी स्वस्तिकची रांगोळी काढायची आणि मग वरती पूजा मांडणी करायची. लक्ष्मी मातेची पूजा मांडणी करणार आहे. तर पितळेची प्लेट घेतले, त्याच्यावरती तांदूळ घेतलेत आणि त्याच्यावर तांदळानी अष्टदल कमळ काढते. 8 दिशांना 8 रेघा ओढून घ्यायच्या आणि तयार झालं आपलं अष्टदल कमळ. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. तांदळाचं स्वास्तिक काढू शकतो किंवा तांदळाची अशी रास मांडू शकतो किंवा असं अष्टदल कमळ काढू शकतो. लक्ष्मी मातेला अष्टदल कमळ प्रिय आहे, तर मी अष्टदल कमळ काढून घेतलं तांदळामध्ये. देवीची पूजा मांडणी करण्यासाठी पाण्याने भरलेला कलश घेतला, त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, अक्षदा, सुपारी, हळदी कुंकू, फूल आणि दुर्वा असं सगळं वाहिलं. 7 प्रकारचे नारळ घालून घेते. कलशाला स्वस्तिक काढून घेते आणि 8 दिशाला 8 रेघा ओढून घ्यायच्या हळदी कुंकाच्या. आता हे नारळ घालून घ्यायचं याच्यामध्ये. कलशामध्ये नारळ घालून घेतला आणि त्याच्यावरती हळदी कुंकू लावून घेतला. लक्ष्मी मातेचा मुकुट आणला होता, तर नारळाला लक्ष्मी मातेचा मुकुट लावून घेतला आणि आता अष्टदल कमळ काढलेल्या प्लेटमध्ये कलशाची स्थापना करून घ्यायची आणि साडी घातली, दागिने घातलेत, कलशाला. नंतर आता गजरा आणि साडीसोबत पदर पण शिवून घेतला होता, तर तो पण घालून घेतला लक्ष्मी मातेला. तर झालं आपल्या लक्ष्मी मातेची स्थापना. आता दोन्ही साईडला दोन समया लावून घेतल्या आणि आता समयाची पूजा करणार आहे. तर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतलं आणि नंतर एक एक फुल व्हायचं. आपण कुठलीही पूजा मांडणी करत असलो तर पहिली दिव्याची किंवा समयाची पूजा करून मग नंतर स्थापना करत असतो. पण आज मला मी म्हटलं आधी देवीची स्थापना करून घ्यावी आणि मग नंतर समया लावाव्या, कारण साईडला दोन लावल्यास कलशाची स्थापना करता येणार नाही, म्हणजे ठेवता येणार नाही व्यवस्थित. तर मग मी आधी स्थापना केली, मग नंतर समया लावून घेतल्या. तर आता इथं मी घेते गणपती बाप्पांना अभिषेक करून. तर पंचामृत घेतलं, नंतर पाण्याने आधी आंघोळ घातली गणपती बाप्पाला, नंतर पंचामृताने आंघोळ घातली आणि मग नंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून गणपती बाप्पा ठेवले एका साईडला. नंतर लक्ष्मी माता ही मी कमळातली लक्ष्मी माता घेतली तांबे पितळेची. तर लक्ष्मी मातेला पण तसंच केलं, पहिलं पाण्याने आंघोळ घातली, नंतर पाण्याने घातली, नंतर पंचामृताने घातली, नंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतली लक्ष्मी माता आणि साईडला ठेवली. नंतर दोन गजलक्ष्मी आहेत लक्ष्मी मातेच्या शेजारी ठेवण्यासाठी आणि एक श्रीयंत्र आहे. तर श्रीयंत्राला आणि गजलक्ष्मी त्यांना दोन्हीला पण पंचामृताने अभिषेक घालून घेतला आणि पाण्याने धुवून नंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून एका साईडला ठेवून देते. तर श्रीयंत्र असावं घरामध्ये, लक्ष्मी मातेला प्रिय आहे श्रीयंत्र. तर श्रीयंत्राला पण अभिषेक ही घालून घेतला, पुसून घेते आणि आता मी करणार आहे स्थापना. तर पहिलं गणपती बाप्पांची स्थापना करायची. तर दोन विड्याची पानं घेतली, अक्षदा घेतल्या, त्याच्यावर अक्षदावरती हळदी कुंकू घातलं आणि नंतर गणपती बाप्पांची स्थापना केली. नंतर गणपती बाप्पाला पण हळदी कुंकूही लावून घेतलं. नंतर लक्ष्मी मातेची स्थापना करायची. तर एक पाट घेतला, छोटासा पाट आहे, तर पाट घेतला, नंतर त्याच्यावरती दोन विड्याची पानं घातली, अक्षदा घातल्या, हळदी कुंकू घातल्या आणि त्याच्यावरती लक्ष्मी मातेची स्थापना केली. लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडला दोन गजलक्ष्मी ठेवून घ्यायच्या. तर दोन साईडला दोन गजलक्ष्मी ठेवल्या आणि गजलक्ष्मीला पण हळदी कुंकू लावलं. नंतर दोन विड्याची पानं घेतली, नंतर त्याच्यावरती अक्षदा घातल्या आणि नंतर त्याच्यावरती तांदळानं भरलेली प्लेट ठेवली. प्लेटमध्ये श्रीयंत्र ठेवून घेतलं आणि श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ घालून घ्यायची. तर 108 मण्यांची कमळगट्ट्याची माळ आहे, कमळाच्या बियांची माळ. आणि नंतर लक्ष्मी मातेला आणि गणपती बाप्पांना दोन त्यांचे हार आहेत मण्याचे, तर ते घालून घेतले. आणि नंतर श्रीयंत्राला पण हळदी कुंकूही वाहिलं.
सर्व देवांना फुलं वाहून घ्यायची. तर लक्ष्मी मातेला लाल फूल प्रिय आहे, पण लाल फूल काय नाही आहे, मी पांढरं आणि पिवळं दोन्ही वाहिलेत. तर अशा प्रकारे देवीची स्थापना झाली. तर देवीसाठी वटीचं सामान आणले. तर बांगड्या, नंतर आरसा, कुंकू, कापड, नंतर हळदी कुंकू, फणी असं सगळं साहित्य आहे. खारी, खोबरं, हळकुंड, नंतर सुपारी अशा 5 वस्तू आहेत, तर त्या पण वाहिल्या देवीला. नथ आणली होती, तर लक्ष्मी मातेला नथ पण घालून घेतली. लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून घेतलं. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची पूजा मांडणी झाली. गाईच्या तुपाचा दिवा लावून घेतला. सुंदर अशी लक्ष्मी मातेची पूजा मांडणी झाली. रांगोळी ही काढून घेतली. नंतर धूप दीप लावून घेतले. नंतर पंचामृताचा प्रसाद ठेवला. 5 फळं ठेवली, पाणी देवीला आणि धूप ही लावून घेतलाय. तर एकदम घरामध्ये प्रसन्न वाटतंय. लक्ष्मी मातेचं रूप अधिकच खुललंय. एकदम जसं कथेमध्ये नमूद केलंय तसंच वाटतंय आज घरामध्ये. तर रांगोळी ही झाली होती काढून सगळं एकदम देवीची मांडणी ही केल्यानंतर घरामध्ये वातावरण प्रसन्न होतं. झाले आता माझी देवीची पूजा मांडणी करून सुंदर अशी पूजा मांडणी झाली. धूप दीप आरती सगळं झालं लावून, सगळी छान अशी पूजा झाली. आणि सकाळी पूजा मांडणी केल्यावरती दिवसभर छान वाटतं. 2 गुरुवारी काही झालंच नाही मला पूजा मांडायचं सकाळी. सकाळची पण खूप घाई गडबड असते, तर आज सकाळीच मांडले तर छान वाटतंय, प्रसन्न दिवसभर. आणि इकडे बसल्यात सासूबाई. हुंबऱ्यावरती हळदीचं लेपन काढलंय, रांगोळी काढून घेतले, हुंबऱ्याची पूजाही केली, हळदी कुंकू वाहिले हुंबऱ्यावरती. नंतर 2 फुलं दोन्ही साईडला वाहिल्यात. आणि आज काय दारामध्ये रांगोळी ही काढली नाही. कचरावाला येऊन तो झाडून पुसून घेणार होता. तो म्हटला मी झाडून पुसून घेणार आहे. मग म्हटलं आता संध्याकाळीच रांगोळी काढायची, आता काय काढायची नाही. आता मी घालून घेते कपड्यांच्या ही घड्या. तर कपडे अशीच दोरीवरती होती. रात्रीची कपडे रात्री मी दोरीवरती टाकते आणि सकाळी मग घड्या घालते. तर आता मी घड्या घालून घेते दोरीवरचे कपडे काढून. तर घरामध्येच दोरी बांधले. खिडकीमध्ये जास्त ऊन येत नाही, त्यामुळं कपडे काय सुकत नाहीत, आंबट ओली राहते. तर मग 2 दोऱ्या बांधलेत वरती भिंतीला, तर त्याच्यावरती टाकते रात्रीची, मग सकाळी चांगले सुकते. मी घेते आता सगळ्या कपड्याला घड्या घालून. हे 2 ब्लाऊज आहेत, त्याला बाही लावून द्यायचे, तर ते त्याच्यासाठी आलेत बाही लावण्यासाठी. तर मी आता ह्या 2 ब्लाऊजला बाही लावून देणार आहे. हा अल्टर करायचा आहे आणि हा बाही लावून द्यायचा आहे. तर सिवलेस बाही ब्लाऊज आहे.
आणि हां, दोन साड्या आल्यात दुपटी बनवण्यासाठी. लहान बाळाला दुपटी बनवायचे आहेत. नवीनच साड्या आहेत आणि नवीन साड्यांचेच लहान बाळासाठी दुपटे बनवायचे आहेत. तर मी आता दुपटे पण बनवून घेणार आहे. तर आता ते काही शेअरही करणार नाही मी, दुपटेही शिवलेले हे फक्त शिवायचे आहेत मला. ह्या ब्लाऊजला बाह्या लावून घ्यायचे आहेत. झालेत ह्या ब्लाऊजला पण स्लीव्ज लावून. तर अशा सगळ्या लावल्यात. रेडीमेड कपचे ब्लाऊज आहेत आणि त्याला स्लीव्ज लावायचे होते, तर लावून झालेत सगळे. अल्टर हे करायचे. आणि इकडं हे ड्रेस पण झालेत अल्टर करून. ड्रेस ब्लाऊज सगळंच झाले. सकाळी काय रांगोळी काढली नव्हती दारामध्ये, कारण कचरावाला मुलगा तो झाडून पुसून घेणार होता. तर आता संध्याकाळी दाखवते. संध्याकाळी छोटीशी रांगोळी काढली, जास्त काही काढली नाही. स्वस्तिकची रांगोळी आणि लक्ष्मीची पावलं, गायची पावलं, अशी छोटीशी रांगोळी काढली. आता मी कथा वाचून घेते.
लक्ष्मी मातेची पोथी वाचायच्या आधी मी इथं लक्ष्मी मातेचा जप करून घेते. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. 108 तुळशीच्या मण्याची माळ आहे, तर ती त्यांनीच लक्ष्मी मातेचा जप करते.
करून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आलीस? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरी घरे नाही दिसली तुला? म्हातारीनं संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मी व्रत केलं. ती चालू आहे आता स्वयंपाक करायचं. तर इकडं चपात्या बनवायचं चालू आहे आणि इकडं भात शिजायला घातलाय. दाखव ना, भात शिजतोय इकडं आणि चपात्या. भाजी भाजी केली नाही अजून करायची. किरण इकडं शेवाळ्याची खीर बनवते, तर तिचं चालू आहे खीर बनवायचं शेवाळ्याची. आज गुरुवार, तर काहीतरी खीर किंवा काही गोड पदार्थ बनवू शकतो, तर ते आज बनवते खीर. आजचा गुरुवारचा स्वयंपाक हे करून झालाय. चपात्या, भात, भाजी, नंतर खीर बनवले गोडामध्ये.
पूर्ण स्वयंपाक झाला आणि देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी ताट भरून घेतलंय. चपाती, भात, खीर, नंतर मटकी आणि बटाटा मिक्स भाजी. ताट तयार करून घेतले. आता देवीला नैवेद्य दाखवणार, आरती करणार आणि मग नंतर जेवण. नैवेद्य दाखवताना पहिलं चौकोन काढायचा पाण्याने आणि मग नंतर त्याच्यावरती ताट नैवेद्याचं ठेवायचं आणि मग देवीला अर्पण करायचं. तर झाला आता असा नैवेद्यही दाखवून देवीला आता आरती करून घेतो.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमतीन चरणी मंगलमूर्ती होसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निवाणी रक्षावे ना जय देव. बंधू सखा त्वमेव, विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा लक्ष्मी माता की
मोरया. जय.
अशी झाली आपली लक्ष्मी मातेची आजची पूजा. कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.